Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस शिवाजी चौकात मोठा खड्डा, रहदारीला अडथळा, अपघाताची शक्यता. दिग्रस शहरातील शिवाजी चौक परिसरात दहा ते पंधरा दिवसांपासून वॉल लिकेज दुरुस्तीसाठी खोदलेला मोठा खड्डा नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. नगर परिषदेकडून अद्याप काम पूर्ण न झाल्याने हा खड्डा रस्त्याच्या मध्यभागी उघडाच पडला असून रहदारीला मोठा अडथळा निर्माण झालाय. हा रस्ता पुसद, यवतमाळ, पुसद, नांदेड आणि नागपूरकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी महत्त्वाचा मार्ग आहे. परंतु खड्ड्यांमुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी एखादा वयोवृद्ध नागरिक, पादचारी किंवा वाहन चालक या खड्ड्यात पडल्यास गंभीर अपघात होण्याची शक्यता नागरिक व्यक्त करीत आहेत. वॉल लिकेज दुरुस्तीचे लाखो रुपयांचे कंत्राट दिले असूनही कंत्राटदाराकडून कामात हलगर्जीपणा होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. नगर परिषदेच्या निष्क्रियतेबद्दलही संताप व्यक्त होत असून तातडीने काम पूर्ण करण्याची मागणी होत आहे. Maharashtra Kranti News प्रतिनिधी किशोर कांबळे, दिग्रस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.